पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दररोज आणि जर आपण प्रवाशाची संख्या पाहिली ती साठ लाखावरनं ऐंशी लाखापर्यंत पोहोचलेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये एक कोटीचा टप्पा तो या ठिकाणी गाठला जाणार आहे. आता तर सध्याचं टर्मिनल एक हे अतिशय गैरसोयीचं पुणे शहरातील प्रवाशांना झालेलं आहे. एस टी स्टँड बरा अशी अवस्था आज पुण्यातील लोहगाव विमानतळाची झालेली आहे. पाचशे पंचवीस कोटी रुपये खर्च करून जनतेच्या पैशाने या ठिकाणी टर्मिनल दोनची इमारत उभी राहिलेली आहे. एक सप्टेंबर रोजी त्याचं उद्घाटन केलं जाईल अशा पद्धतीचं स्टेटमेंट माध्यमाच्या माध्यमातून सर्व पुणेकरांनी वाचलेलं आहे. एक सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला. डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना एक इशारा दिला होता की एक जानेवारी रोजी या ठिकाणी नवी टर्मिनल दोनचं उद्घाटन झालं पाहिजे. आज सहा जानेवारी आहे. आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे एक शिष्टमंडळ, आमदार रवींद्र धंगेकर, दत्ता भैरट, सुनील मलके, आमचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी एअरपोर्ट ऑथॉरिटीचे जे डायरेक्टर आहेत त्यांची भेट देऊन गांधीगिरीचं प्रतीक म्हणून त्यांना गुलाबाचं एक फूल दिलेलं आहे आणि एक लेखी पत्र देऊन सोळा तारख सोळा जानेवारीपर्यंत जर टर्मिनल दोनचं उद्घाटन झालं नाही तर काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी येतील आणि त्या टर्मिनल दोनच्या बिल्डिंगचं उद्घाटन करतील आणि पुणे शहरातील प्रवाशांची जी अडचण आहे, होणारी गर्दी असेल, कोंडी असेल, त्यातनं यांची सुटका करण्यासाठी हे ताबडतोब झालं पाहिजे. पंतप्रधानांना वेळ नाही म्हणून प्रवाशांना वेठीला धरायचं, हा जो सातत्याने या भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये पुणेकरांचा जो अन्याय होतो तो अन्याय आम्ही सहन करणार नाही, हा इशाराही या माध्यमातून आम्ही प्रशासनाला दिलेला आहे.